नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊज कटिंग अठ्ठावीस साईज कशा पद्धतीने कटिंग करायची आहे याची डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण आपलं मेजरमेंट बघून घेऊयात. तर मेजरमेंट मी इथे मार्जिन वाढवून घेतलेला आहे आणि बघा आपण पेपर कटिंग करायची आहे आधी आणि त्याच्यानंतर आपल्याला कटिंग करायची आहे पिसावर. तर बघा, सर्वात आधी आपण उंची उंची घेतलेली आहे इथे तेरा इंच आणि त्यानंतर शोल्डरचं माप टाकायचं आहे आपल्याला साडेचार इंचावर. तर बघा, आम्ही मगाशी बोलत होते की आपल्याला पेपर कटिंग झाल्यानंतर डायरेक्ट पिसावर कटिंग म्हणजे मी चार ब्लाऊजची कटिंग एक साथ कटिंग करणार आहे. तर ते बघा तुम्ही कशा पद्धतीने करायचे आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर बघा, साडेचार इंच आपण शोल्डर घेतलेला आहे आणि बघा त्यानंतर आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला इथे साडेचार इंच. अठ्ठावीस साईजसाठी आर्महोल घ्यायचं असतं साडेचार इंच. आणि बघा जिथे साडेचार इंच मार्जिन आलेलं आहे आपलं तिथे सर्वात आधी एक सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे. आणि बघा आता काय करायचं आहे आपल्याला साईज म्हणजेच आपली छातीचं माप आहे अठ्ठावीस, अठ्ठावीस साईज आहे आपली. तर अठ्ठावीसचा एक चौथा भाग येतो सात इंच आणि परत त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे आपल्याला. बघा आता आपण मार्जिन वाढून इथे घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला कमर, तर कमर किती आहे आपली चोवीस आणि चोवीसचा एक चौथा भाग येतो सहा इंच आणि त्याच्यामध्ये एक इंच पाठीमागे जे डॉट लागतात त्याच्यासाठी आणि परत दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. बघा आता आपण कमरेच्या इथे अडीच इंच किंवा सव्वा दोन इंच तुम्हाला इथे मार्जिन वाढवायचं आहे. बघा आणि जे मार्जिन रेषा आहे आपल्या ते आपण इथे रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आणि बघा आता आपण इथे रेषा सुद्धा मार्जिन करून घेतलेल्या आहे. आता महत्त्वाचा पॉइंट म्हणजे आपल्याला आर्महोल हाफ इंच डाऊन करायचा आहे आणि शोल्डर हाफ इंच डाऊन करायचा आहे. बघा मी अजून तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा अजून तुम्हाला समजायला सोपं जाईल. बघा आर्महोल आपण हाफ इंच डाऊन केलेला आहे आणि शोल्डर सुद्धा आपल्याला गळ्या गळ्या गळ्याकडची जी साईड आहे त्याच्याकडून आपल्याला हाफ इंच डाऊन करायचा आहे. बघा गळा जिकडून आपण आखतो त्या पद्धतीने तिकडूनच आपल्याला हाफ इंच डाऊन करायचा आहे. आणि त्यानंतर गळ्याला आकार देण्यासाठी आपला छोटा मापाचा ब्लाऊज आहे तर दोन इंचावर मी मार्जिन करून घेते आणि समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला इथे साडेपाच इंच.
त्यानंतर बघा आता इथे आपण मार्जिन घेऊयात सव्वा दोन इंच, म्हणजे खाली आपण दोन रेषा शिल्लक घेत आहोत, म्हणजे आपल्या गळ्याला सुंदर असा खालून गोल आकार तयार होईल. आणि त्यानंतर आपण सर्वात आधी बॉक्स बनवून घेऊयात इथे आणि नंतर गळ्याला आपण आकार देऊन घ्यायचा आहे. बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला हवा जर जमत नसेल तर एक इंचावर मार्जिन करायचं आहे आणि जास्त जर मोठा गळा हवा असेल तर थोडं खालून सुद्धा घेतलं तरी चालेल, गळा खालून आकार दिला सुद्धा तरी चालेल. आणि अशा पद्धतीने गळ्याला आपण इथे आकार देऊन घ्यायचा आहे बघा. आणि आता आपण आरमोल गोलाई देऊन घेऊया. पहिली गोलाई द्यायची आहे आपल्याला आतल्या रेषेचं. बघा मी टेप कशा पद्धतीने ठेवलेला आहे आणि दुसऱ्या गोलाईचं अंतर तिथे दुस एक इंच अर्धा इंच पहिल्या गोलाईचा आकार एक इंचाहून दुसऱ्या गोलाईचा आकार तिथून पुढे अर्धा इंच अंतर ठेवून द्यायचा आहे. आणि पहिल्या गोलाईचा आकार आपल्याला आतल्या रेषेला जाऊ द्यायचा आहे बघा, आणि दुसऱ्या गोलाईचा आकार आपल्याला बाहेरच्या रेषेला जाऊ द्यायचा आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे. ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा लक्षपूर्वक जर केल्या तर तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा येईल आणि तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसेल. आणि बघा खाली इथे दोन इंच मी क्रॉसमध्ये नेत आहे आकार. बघा अगदी दोन लाईन आपल्याला क्रॉसमध्ये इथे न्यायचा आहे. आणि बघा आता घ्यायचा आहे आपल्याला बेल्टचं निशाण, बेल्टचं निशाण बघा म्हणजेच आपल्याला घ्यायचा आहे बेल्ट. तर बेल्टसाठी आपल्याला सर्वात आधी मार्जिन करायचं आहे साडेदहा इंचावर. बघा आता हे तुमच्या तुम्ही उंचीनुसार ठरवू शकता किंवा तुम्ही तुमच्या मापाच्या ब्लाऊजून मोजून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि अर्धा इंच मागे पुढे झालं तरी काही हरकत नाही, पण तरीसुद्धा इथे मोजून घेतलं तरी जास्त चांगलं. आणि जिथे आपलं मार्जिन आलेलं आहे तिथे सर्वात आधी सरळ एक रेष ओढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण कटोरीचं मार्जिन केलेलं आहे इथे साडेचार इंचावर. परत वरती टेप उचलून दोन ठिकाणी आपण मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि सर्वात आधी सरळ एक आपण अशी रेष ओढून घ्यायची आहे. आता आरमोल गोलाईकून पहिल्या गोलाईपासून आपल्याला अडीच इंचावर एक मार्जिन करायचं आहे. बघा पहिल्या गोलाईपासून अडीच इंचावर मार्जिन करायचं आहे. आणि बघा सरळ एक अशी तिरपी रेष इथे ओढून घ्यायची आहे जिथे आपलं अडीच इंच मार्जिन आलेलं आहे तिथे.
आणि त्यानंतर बघा अशी आपण तिरपी रेष इथे ओढून घेतलेली आहे. आणि बघा त्या रेषेचा जो आकार आहे आपला तो गळाला जिथून गोल आकार आपला क्रिएट होतो तिथे आपण आकार दिलेला आहे. आणि इथे कटोरीला बघा मी तुम्हाला अजून जवळून दाखवते बघा. आणि त्यानंतर थोडासा इथे कटोरीला गोल आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हे आपलं ब्लाऊज आखून झालेलं आहे. आता फक्त आपल्याला बेल्टला नोक द्यायचं बाकी आहे. तर सर्वात आधी आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा पाठीमागचा भाग आणि फ्रंट भाग वेगळा करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर बेल्टला नोक देऊन घ्यायचा आहे. तुम्ही आधी दिलं तरी काही अडचण नाही. तर बघा कटिंग करताना सुद्धा आपण जसं मार्जिन ज्या पद्धतीचं मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करत घ्यायचं आहे. शिल्लक किंवा कमी सुद्धा इथे कटिंग होऊ द्यायचं नाही. जेवढं आपण मार्जिनमध्ये घेतलेलं आहे तेच आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. आणि बघा आपण फ्रंट भाग आणि बॅक भाग वेगवेगळा करून घेऊयात इथे. त्याआधी आपण समोरच्या गळ्याचं जे मार्जिन आहे ते आपण इथे थोडंसं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा आपला बॅक भाग आणि फ्रंट भाग वेगवेगळा झालेला आहे. एक साथ दोन ब्लाउज जे आपण फ्रंट भाग आणि बॅक भाग तयार करून घेतलेले आहेत. आणि बघा आता सर्वात आधी आपल्याला बेल्टला नोक देऊन घ्यायचा आहे. तर बेल्टला नोक देण्यासाठी आधी आपल्याला दोन इंचावर मार्जिन करायचं आहे. बघा इथे दोन इंचावर मार्जिन करून घ्यायचं आहे सर्वात आधी अशा पद्धतीने. आणि त्यानंतर अर्धा इंच वर उचलायचं आहे इकडून आपल्याला हुकाय पट्टीच्या आकाराकून आणि बेल्टला असं दोन इंचाहून मार्जिन करून वर उचलून बेल्ट आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला फ्रंट भाग तयार झालेला आहे, कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. जसं जसं मार्जिन आपण आखलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक साथ चार ब्लाऊजची कटिंग करणार आहे. तर बघा एका ब्लाऊजला सुद्धा तेवढाच टाइम लागतो आणि चार ब्लाऊजला सुद्धा तेवढाच टाइम लागतो. फक्त स्ट्रिक ही जी आहे ती आपली वेगळी असणार आहे. आणि बघा हे बघा आता आपल्याला कटोरी सुद्धा वाढवून घ्यायची आहे.
तर बघा कटोरी वाढवण्याच्या आधी आपल्याला पाठीमागच्या गळ्याचं मार्जिन करून घ्यायचं आहे. तर बघा पाठीमागचा गळा घ्यायचा आहे आपल्याला इथे साडेनऊ इंच. तर अशा पद्धतीने हे बघा तिरपा टेप आपण दोन इंचावर तर मार्जिन केलेलं आहे. तर हे बघा जिथून आपण थोडंसं कट मारलेला होता तर त्या पद्धतीवर असं तिरपा टेप ठेवायचा आहे आणि गळ्यासाठी मार्जिन करून घ्यायचं आहे आणि सव्वा दोन वर इथे मार्जिन करायचं आहे. सर्वात आधी आपण बॉक्स बनवून घेतलेला आहे इथे आणि त्यानंतर आपण गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघा आपला पाठीमागचा सिंपल गोल गळा आपण इथे तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला पाठीमागचा गळा तुम्ही हवा त्या आकाराचा सुद्धा इथे कटिंग करू शकता. तर आपण सिंपल गोलच गळा इथे कटिंग केलेला आहे. तर बघा आता आपला गळा सुद्धा कटिंग झालेला आहे. आता वाढवायची आहे आपल्याला कटोरी. तर आपली जी फर्म्याची कटोरी निघलेली आहे ती सर्वात आधी जशी आहे तशी आखून घ्यायची आहे. त्यानंतर कटोरीचं सेंटर काढायचं आहे. तर साडेचार इंच कटोरी आहे तर सव्वा दोन आपलं सेंटर येणार आहे. तर सेंटर आलेलं आहे आपलं सव्वा दोन इंच. त्यानंतर वरती एक इंचावर मार्जिन करायचं आहे आणि थोडीशी अशी रेष ओढून घ्यायची आहे. बघा तिथून तिथपासून जिथून आपण एक इंच मार्जिन पकडून दोन इंचावर मार्जिन करायचं आहे. तर बघा तुमचं ब्लाऊजची साईज जेवढी असणार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला इथे कटोरी वाढवायची आहे. तर आपण दोन इंच बघा दोन इंचावर मार्जिन केलेलं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला एक एक इंच मार्जिन वाढवायचं आहे. बघा या साईडने सुद्धा आणि या साईडने सुद्धा. आणि हे बघा जे मार्जिन रेषा आलेली आहे ती आपल्याला सर्वात आधी अशा पद्धतीने ती तिरप्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आणि बघा इथे अर्धा इंच मार्जिन वाढवायचा आहे आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा आपण जशी कटोरी वाढवलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे ती कटिंग सुद्धा करून घ्यायची आहे. हे बघा आता पूर्ण आपल्या ब्लाऊजची कटाई झालेली आहे. तर आपली बाही कटिंग बाकी आहे अजून. तर बाही कटिंग बघा मी डायरेक्ट कपड्यावर तुम्हाला कटिंग करत आणि दाखवते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाही सुद्धा डायरेक्ट कपड्यावर कशा पद्धतीने कटिंग करायची आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे.
तर बघा आता इथे मी सर्वात आधी पीस जे आहे ते व्यवस्थित असे एकावर एक ठेवून घेतलेले आहे आणि ठेवण्याच्या आधी मी पूर्ण पिसाला प्रेस मारून घेतलेली आहे. ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. म्हणजे बघा आपल्या ब्लाऊजला कुठे सुद्धा इथे चुनी पडलेली दिसत नाही तुम्हाला. तर मी सर्वात आधी आपल्या पिसाला प्रेस मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर चार जे पीस आहे आपले चारही सुद्धा पीस इथे एकावर एक ठेवून घेतलेले आहे. व्यवस्थित आपल्याला सर्वात आधी ठेवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपला पाठीमागचा जो फर्मा आहे तो इथे आपल्याला ठेवून जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. त्यानंतर कटोरी सुद्धा आपल्याला आखून घ्यायची आहे आणि फ्रंट भाग सुद्धा इथे आखून घ्यायचा आहे. आपलं जसं आपण आपलं जे मार्जिन वाढून आपला फर्मा तयार केलेला आहे अगदी त्याच फर्म्याच्या आकारात आपल्याला मार्जिन चॉक करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण मार्जिन चॉक करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला करायची आहे कटिंग. बघा पाठीमागचे भाग आपण कटिंग करून घेतच आहोत. तर आपले एक साथ चार ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. हे बघा बाही सुद्धा तुम्हाला आपल्याला इथे मेगा बाही कटिंग करायची आहे, तर ती सुद्धा कशा पद्धतीने कटिंग करायची आहे हे बघणार आहोत आपण. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा आता आपलं हे बघा एक ब्लाऊज आणि दोन ब्लाऊज, हे बघा तिसरं ब्लाऊज आणि हे जे आलेलं आहे चौथं ब्लाऊज, म्हणजे एक साथ आपले चार ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. बघा आता अशाच पद्धतीने जसं आपण पाठीमागचा भाग कटिंग केलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला कटोरी आणि फ्रंट भाग सुद्धा दोन्ही सुद्धा कटिंग करून घ्यायचे आहे. बघा आपल्या दोन्ही चारी ब्लाऊजच्या कटोऱ्या सुद्धा इथे कटिंग झालेल्या आहेत आणि हा फ्रंट भाग सुद्धा आपण जसा आखलेला आहे त्याच पद्धतीने इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला कटिंग करायचं आहे क्रॉस पट्टी म्हणजे बेल्ट. तर बेल्ट कटिंग करायचं आहे. तर बेल्ट कटिंग करण्याच्या आधी हे बघा बेल्ट कटिंग करताना आपल्याला खाली मार्जिन एक सव्वा इंच मार्जिन सोडावं लागतं. हे बघा जर तुम्ही हे मार्जिन सोडलं नाहीत तर तुमचं ब्लाऊजची म्हणजे फिनिशिंग बिघडते. तर याच्यासाठी सर्वात आधी आपण एक सव्वा इंच खाली मार्जिन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं जे बेल्टचा फर्मा आहे त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि जसा आहे तसा मार्जिन करून घ्यायचा आहे सर्वात आधी आणि नंतर आपल्याला कटिंग करायचं आहे. तर बघा जे आपण सव्वा इंच मार्जिन सोडलेलं आहे बेल्टला, तर आपल्याला बेल्ट जोडताना अर्धा इंच मार्जिन लागतं, परत शोल्डर जोडताना खालून बेल्ट दुमडताना त्याच्यासाठी आपण हे मार्जिन वाढून घेतलेलं आहे. तर बघा आपला बेल्ट सुद्धा इथे तयार झालेला आहे. आता कटिंग करायची आहे आपल्याला बाही.
तर बघा चार सुद्धा चारही ब्लाऊजचे आपले बेल्ट येथे कटिंग करून झालेले आहे. तर बाही कटिंग करण्याच्या आधी बघा मी सर्वात आधी एका ब्लाऊजची इथे बाही कटिंग करून दाखवते. त्यानंतर हे बघा सर्वात आधी आपण मार्जिन मोजून घेऊयात. तर बेल्ट आपले बाहीचं उंची आहे आपल्या पावणे चार इंच आणि बाहीचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे सर्वात आधी. तर दंडघेर बघा इथे किती आहे, पावणे पाच इंच. व्यवस्थित अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि आपल्या बाहीचा दंडघेर आहे पावणे पाच इंच. आणि बघा असं मेगा बाही कटिंग करायची आहे. तर बघा एक फोल्ड मारल्यानंतर म्हणजे चार फोल्ड झालेले आहे आपल्या पिसाचे, तर आपली मेगा बाही इथे कटिंग होत आहे. तर बघा आता आपल्याला मार्जिन वाढवायचं आहे, बाहीमध्ये अर्धा इंच मार्जिन वाढवायचं आहे. तर साडेचार इंचला दोन रेषा कमी मार्जिन घ्यायचा आहे बाहीला उंची. तर अर्धा इंच इथे मार्जिन वाढून घेतलेला आहे आपण. आणि उंचीचं जिथे मार्जिन आलेलं आहे तिथे सर्वात आधी सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे. आणि बघा त्यानंतर आपल्याला इकून दोन इंचावर एक मार्जिन करायचं आहे किंवा सव्वा दोन वर केलं तरी चालेल. बघा आणि जिथे आपलं सव्वा दोन किंवा दोन इंचावर मार्जिन केलेलं आहे तिथे सर्वात आधी एक थोडीशी रेष ओढून घ्यायची आहे. अगदी ती रेष मोजून मापून घ्यायची गरज नाही, अंदाजेच तुम्हाला तिथे थोडीशी रेष ओढायची आहे. आणि त्यानंतर बघा इथे दंडघेर घ्यायचा आहे तुम्हाला जेवढा आहे तुमचा सर्वात आधी पावणे पाच इंच दंडघेर आहे आपला, तर ते घ्यायचं आहे. आणि दीड इंच बघा दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे तुम्हाला. आणि बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी आपण जिथे थोडीशी रेष ओढलेली आहे तिथे दंडघेऱ्याचं माप टाकायचं आहे सर्वात आधी. तर पावणे पाच इंच दंडघेऱ्याचं माप टाकायचं आहे आणि एक इंच बघा एक इंच त्याच्यानंतर मार्जिन सोडायचं आहे. बघा पावणे सहा इंच, पावणे पाच आहे तर पावणे सहा येतं आपलं. आणि त्याच्यानंतर दीड इंच परत शिलाई मार्जिन. हे बघा जे आपण एक इंच इथं मार्जिन सोडलेलं आहे त्याच्यामध्ये आपलं आर्महोल एकदम व्यवस्थित बसतं. तुम्ही अशा पद्धतीने बाही कटिंग करून बघा, तुम्हाला बाही जोडताना कमी सुद्धा पडणार नाही. हे नवीन असणाऱ्यांचा सहजासहजी जास्त प्रॉब्लेम हाच येतो. आणि बघा त्यानंतर काय होतं, दोन इंचावर इथे मार्जिन करायची आहे आणि त्यानंतर बाहीला आपल्या आकार द्यायला सुरुवात करायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण बाहीला आकार देऊन घेऊयात.
आणि आता आपला जो आपला फ्रंट भागासाठी आकार लागतो तो सुद्धा इथे थोडासा आपल्याला मासुळी आकार देऊन घ्यायचा आहे. बघा एकदम सोपं आहे बाही कटिंग करायला सुद्धा. आता आपली बाही आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा आता आपण एक बाही कटिंग एका ब्लाऊजची बाही कटिंग करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला तिन्ही बाही ब्लाऊजची बाही ही बाहीचं माप ठेवायचं आहे तुमच्या पिसावर आणि पूर्ण तीन एकावर एक व्यवस्थित सर्वात आधी पीस ठेवून घ्यायचा आहे. जसे आपण पा-, अगोदर दाखवलं, पाठीमागचा भाग कटिंग केला, कटोरी कटिंग केली त्याच पद्धतीने. आणि असं व्यवस्थित जसं मार्जिन आपण सर्वात आधी ही फ्रंट भागाचा आकार लागणारा कट करून घेऊयात आणि त्यानंतर अशाच आकारात तुम्हाला पूर्ण बाह्या तीन उरलेल्या ब्लाऊजच्या बाह्या कटिंग करून घ्यायच्या आहे. तर बघा आता तुम्हाला दाखवते पूर्ण ब्लाऊजची आपली, हे बघा आपण चारी सुद्धा इथे बाही कटिंग करून घेतलेल्या आहेत. बघा आता आपले पूर्ण ब्लाऊज बघूयात, आपण चारी ब्लाऊज बघूयात. हे बघा चार बाहीच्या आपल्या ब्लाऊजच्या बाह्या सुद्धा इथे तयार झालेल्या आहे. हे बघा बेल्ट आपण वेगवेगळे करून घेऊयात, चारी ब्लाऊजला वेगवेगळे बेल्ट आपण इथे ज्या ज्या ब्लाऊजचा आहे त्या त्या ब्लाऊज इथे ठेवून घ्यायचं आहे. हे बघा त्यानंतर आपल्याला आपण इथे कटोरी आपले जे फर्मे आहे ते व्यवस्थित ज्या ब्लाऊजचे आहेत त्या ब्लाऊजवर आपण ठेवून घ्यायचे आहेत. बघा खूप सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि बघा जर तुम्हाला कुठे अडचण आली असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, नक्कीच तुमची अडचण दूर करण्याचा प्रयत्न करेल. हे बघा आता आपली कटोरी सुद्धा इथे चारी ब्लाऊजची तयार झालेली आहे. बघा पूर्ण ब्लाऊज आपले इथे तयार झालेला आहे. पाठीमागचा भाग बी सुद्धा आपले चारही तयार आहेत. तुम्हाला आधी सुद्धा दाखवले आणि परत सुद्धा मी दाखवते. ज्या ब्लाऊजचं माप आहे त्या ब्लाऊजवर आपण कलरनुसार ठेवून देऊयात. आणि बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन दिसलंच असेल. धन्यवाद.